म्हणतात विकास करतो, पण प्रत्यक्षात काय? नागरिकांच्या जागेत कचरा. शिवराजनगरला विकासाचं स्वप्न दाखवलं आणि दिलं काय? कचऱ्याचा ढीग. PCMC हा विकास नाही, हा सरळ अपमान आहे. शिवराजनगरमध्ये पालिकेचीच जमीन, पण वर्षानुवर्ष ती कचऱ्याच्या हबमध्ये बदलली. अतिक्रमण केल्यास कारवाई केली जाईलचा बोर्ड मात्र पालिकेनीच राडारोडा टाकून अतिक्रमण केलंय. आता कुणावर कारवाई करायची? जिथं शाळा उभी राहू शकली असती, जिथं उद्यान तयार होऊ शकत होतं, तिथं विरंगुळा केंद्र उभं राहू शकलं असतं, तिथं पीसीएमसीनं स्वतः राडारोडा, पाईप्स आणि बांधकामाचा कचरा टाकून जमीन उद्ध्वस्त केली. नागरिकांसाठी काहीच नाही, फक्त कचरा आणि त्यावर राजकारण. एका नागरिकानं सांगितले, अहो हे काय चाललंय? आमची जमीन, आमचे पैसे आणि बदल्यात कचरा, हा सरळ गुन्हाच. पीसीएमसीला विकास करायचाच नसेल तर सांगावं. शिवराजनगरला कचऱ्याचं केंद्र बनवण्याचा अधिकार त्यांना कुणी दिला? शिवराजनगर आता गप्प नाही. लोक रस्त्यावर उतरू लागल्यात, प्रश्न विचारू लागल्यात, कारण ही जमीन कचऱ्यासाठी नाही, ही जमीन नागरिकांची आहे, नागरिकांसाठी आहे. PCMC शिवराजनगर तुमचा कचरा पेटी नाही, आता तुम्हाला उत्तर द्यावंच लागेल. मी आहे नागरिक, मी प्रश्न विचारते, मी लढते, मी बदल घडवते. I am citizen.